जनतेच्या मनात जी खतखत आहे ती लोक ओपन सांगित नाही, पण आम्ही गेलो आमच्या समोर आमच्या मनात आमच्यापाशी सांगितली त्यांनी, तर ती जी खतखत आहे ती येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणुकीच्या मत मताच्या माध्यमातून पुढे निघणार आहे. लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, लोक दंडलशाहीला घाबरत असल्यामुळे लोक पुढे येत नाही.
नमस्कार मित्रांनो, जी जालना महापालिकेतील सगळ्यात तगडी फाईट प्रभाग क्रमांक नऊ तिथं मी आहेत सध्या. आपण जाणून घेऊ, एक शिवसेनेचे उमेदवार माझ्यासोबत आहेत, त्यांचा अभ्यास कसा झाला आहे, कारण की परीक्षा जवळ आलेली आहे. दादा, आता दोन दिवसावर मतदान, आज शेवटचा प्रचाराचा दिवस, अभ्यास पूर्ण झाला आहे का पूर्ण?
अभ्यास पूर्ण झाला. प्रभाग क्रमांक नऊमध्ये फिरत असताना जनतेच्या मनात जी खतखत आहे ती लोक ओपन सांगित नाही, पण आम्ही गेलो आमच्या समोर आमच्या मनात आमच्यापाशी सांगितली त्यांनी, तर ती जी खतखत आहे ती येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणुकीच्या मत मताच्या माध्यमातून पुढे निघणार आहे.
जसं तुम्ही खतखत बाहेर निघणार म्हणता, अशा कोणत्या खतखत आणि कोणती समस्या समोर आलेली की जे या प्रभागामध्ये दाखवण्यात येते पण झालेली नाही?
हा पा हा प्रभागमध्ये जे म्हणतो विकास विकास म्हणता ना, विकास तुम्ही पाहणं जाऊन तुम्ही थोडं तुमचं घ्या ना, तुम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घ्या. लोक दंडलशाहीला घाबरत असल्यामुळे लोक पुढे येत नाही, पण आम्ही ती जी घाण आहे ती घाण साफने साफ करण्यासाठी प्रभाग नऊमधून आम्ही सर्व उभा आहे.
जसं विरोधक वेळोवेळी म्हणतात ते आता म्हणजे विकास झालेला आहे, पण तू तुम्ही कोणाला विरोधक समजतात नेमकं, भाजप विरोधात आहे का काँग्रेस विरोधात आहे?
नाही, आता तर भा आमच्यासमोर भाजपच विरोधात आहे ना, जुने काँग्रेसचे जे होते तेच विरोधात आहे आमच्या.
जसं तुम्ही म्हणता की जुने काँग्रेस होती, आता म्हणजे भाजपमध्येच दोन गट तुमच्या म्हणण्याप्रमाणे झालेले की जे काँग्रेसयुक्त भाजप झालेली असं वाटतं का?
आता भा भाजप जी आहे ती जुनी भाजप आणि आता ही नवीन जी आलेली हे भाजप, ही दोन्ही मिळून एक झालेली, पण त्यांच्यात दोन गटबाजी आहेत, दोन गट आहे भाजपमध्ये बी.
लोक कोणत्या गटाला त्यांच्यात पसंती देतील का तुम्हाला जास्त पसंती देतील?
ते तर आता जनता जनार्दन आहे, येणाऱ्या पंधरा तारखेलाच माहीत पडेल कोणाला पसंत देणार. जनता शिवसेनेच्या पाठीशी आहे, मान्य अर्जुन खोतकर साहेबाच्या पाठीशी आहे. या मतदारसंघाचा जे आम आमदार अर्जुन खोतकर साहेब आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे नगरविकास खातं, तर नगरविकास खातं असल्यामुळं ते निधीचे काही कमतरता पडणार नाही मला.
आता पाहण्यात येतं की अशा बऱ्याच गोष्टींचा महापूर यायला सुरुवात झालेला आहे, तुमच्या भागातही असं काही होतं आहे का? आणि महापुराला आम्ही बळी न पडू त्या आमिषाला, त्यासाठी जनतेला काय आवाहन करणार?
आता पहा, हे निवडणूक आहे, लोक आश्वासन देत असतात, कोणी कशाचं देतं कोणी काय देतं, पण मी इथल्या सर्व जनतेला विनंती करतो की तुम्ही कोणत्याच आमिषाला बळी न पडता येणाऱ्या पंधरा तारखेला एकदम मोकळ्या मनाने सर्व शिवसेनेच्या उमेदवार प्रचंड मताने विजय करा.
तर हे होते प्रभाग क्रमांक नऊ मधले तगडे दावेदार, ज्याला म्हणू आपण, जे तगडी फाईट आहे त्याच्यातले एक उमेदवार Vishnu Pachfule. त्यांनी जसं सांगितलं की या प्रभागातील जनतेच्या मनात भरपूर काही खदखद आहे, ती खदखद आता पंधरा तारखेला लोक बटन दाबून सोळा तारखेला त्याचा निकाल नक्की येईल. विचार आवडले असतील तर विचाराच्या माध्यमातच आपण मतदान केलं पाहिजे, कोणत्या आमिषाला बळी पडू नका. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.